थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय असणार आहे ते. तर हे रिक्षावाले दादा आहेत जे यूट्यूबवर किंवा सोशल मीडियामध्ये भरपूर व्हायरल झालेले आहेत किंवा अजूनही होत आहेत. तर हे रिक्षावाले दादा महिन्याला 5 ते 8 लाख रुपये कसे कमवतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला व्हिडिओची सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यांनी हा बिझनेस कसा चालू केला त्याबद्दल एक समजून घेऊया. महाराष्ट्र राज्यामध्ये व्हिजा ॲप्लिकेशनचं मेन हेड ऑफिस हे Mumbai मध्ये आहे. म्हणजे ऑल ओव्हर जे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांना कोणाला व्हिजा ॲप्लिकेशन्स वगैरे पाहिजे असेल किंवा व्हिजा पाहिजे असेल तर ते Mumbai मध्ये म्हणजेच BKC Bandra Kurla कॉम्प्लेक्समध्ये याचं हेड ऑफिस आहे. ओके, तर तिथे जाणाऱ्या ॲप्लिकेंट्सना त्यांच्या बिलॉंगिंग्स आतमध्ये नेणं त्यांना तिथे अलाव नाही आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या बॅग्स वगैरे किंवा अजून काही गोष्टी पेपर्सशिवाय तुम्ही आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. तर तिकडच्या पार्टिसिपंटला प्रश्न पडतो की आपलं सामान वगैरे ते कुठे ठेवणार. तर ह्यावर या रिक्षावाल्यांनी एक सोपा उपाय काढलेला आहे की तिकडच्या जे काही लोकं आहेत त्यांना फक्त सांगितलं की तुमच्या बॅग्स द्या, मी तुमच्या बॅग सांभाळतो तुम्ही बाहेर येईपर्यंत, त्याच्या बदल्यामध्ये मी तुमच्याकडून 1000 रुपये घेईन. म्हणजे प्रत्येक पॅसेंजर म्हणा किंवा कस्टमर म्हणा त्यांच्याकडून हे 1000 रुपये घेणार. म्हणजे कमीत कमी दिवसाला जरी 17 पार्टिसिपेंट्सच्या बॅगा त्यांनी सांभाळल्या ॲप्लिकेंट्सच्या तरी त्यांना कमीत कमी 17,000 रुपीज भेटत आहेत. म्हणजे अराऊंड दिवसाला त्यांनी जरी 30 कस्टमर पॅसेंजर्स किंवा ॲप्लिकंट्स यांना त्यांच्या बॅगा सांभाळल्या तर म्हणजे चांगली अर्निंग होते. म्हणजे लाईक दिवसाला 20 ते 30 हजार रुपये त्यांचे आराम होते, ते सुद्धा रिक्षा न चालवता. हे रिक्षावाले दादा राहायला आहेत BKCमध्ये. ते US consul म्हणजे जिथे व्हिजा ॲप्लिकेशनचं मेन हेड ऑफिस तिथं आपली रिक्षा पार्क करतात. तिथून जाणाऱ्या ॲप्लिकेशनना विचारतात की तुमचे बॅग्स वगैरे सांभाळायचे आहेत की नाही ते, तर त्यानुसार ते सांभाळतात. पण त्यांचा एकच प्रॉब्लेम असा आहे की ते 3च्या वर जास्त बॅगा सांभाळू शकत नाहीत. म्हणजे त्यांच्या रिक्षामध्ये मॅक्झिमम 3 ते 4 बॅग्सच जाऊ शकतात, पण दिवसातून अशा 20-30 लोकांच्या बॅग सांभाळणं खूपच अवघड आहे. त्यासाठी ते स्थानिक पोलीस यांची मदत घेतात. म्हणजे तिकडच्या स्थानिक पोलिसांना लॉकर रूम अवेलेबल करून दिलेले आहेत. म्हणजे जे कोणी ॲप्लिकंट्स आहेत, व्हिजा ॲप्लिकंट्स, त्यांच्या बॅगा हे घेऊन तिथे जाऊन लॉकर रूममध्येच ठेवतात आणि त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा ते रिटर्न आणून देतात आणि त्याच्या बदल्यामध्ये हे रिक्षावाले त्यांच्याकडून 1000 रुपये घेतात, पर पर्सन 1000 रुपये. तर असा त्यांचा बिझनेस मॉडेल आहे. तर याबाबतची सगळी माहिती राहुल रुपानी जे लेन्सकार्टचे प्रॉडक्ट लीडर आहेत त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये सगळी माहिती दिलेली आहे की हे यांचा बिझनेस मॉडेल कसा आहे की कसं करतात.
तर काय झालेलं की राहुल रुपानी हे विजा ॲप्लिकेशनसाठी गेले, पण त्यांना आतमध्ये बॅग्स अलाउड केले नाहीत आणि त्यांना फक्त एकच आन्सर मिळाले की तुमचं तुम्ही बघून घ्या, फक्त तुम्ही बॅग्स आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाहीत. त्याचवेळी ह्या रिक्षावाल्या दादांनी त्यांना विचारलं की तुमच्या बॅग मी सांभाळतो, फक्त त्याच्याबदली तुम्ही मला 1000 रुपये द्या. तर राहुल रुपानी यांनी थोडाफार विचार केला, पण शेवटी त्यांनी बॅग्स वगैरे त्यांच्याकडे दिले आणि त्यांना ती बॅग्स त्यांचे काम झाल्यानंतरसुद्धा रिटर्न मिळाले. तर त्याच्याबद्दल त्यांनी त्यांना 1000 रुपये दिले. तर हे रिक्षावाले दादा कुठलंही ॲप यूज करत नाहीत, कोणाचं त्यांनी MBA केलेलं नाही आहे. फक्त एक सिम्पलशी आयडिया म्हणजे सिम्पलशा प्रॉडक्टचं सोल्युशन त्यांनी काढलेलं आहे. फक्त म्हणजे फक्त बॅग सांभाळणं, ह्यांचा कुठलाही स्टार्टअप वगैरे नाही. सिम्पल आयडिया, त्यांच्यावर हे महिन्याचे 5 ते 8 लाख रुपये अर्न करतात. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी बेल नोटिफिकेशन आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा आणि ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय आवडलं याबद्दल कमेंट जरूर करा. तो चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.